श्री स्वामी समर्थ नमस्कार मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रताची मांडणी करून पूजा केली जाते जेवढे महत्त्व विधिवत पूजा करण्याला आहे तेवढेच महत्त्व अगदी योग्य पद्धतीने उत्तर पूजा करण्यालाही आहे तर आपण ही पूजा गुरुवारी मांडतो तर याची उत्तरपूजा ही शुक्रवारी सकाळी लवकर उठून करायची आहे गुरुवारी केलेली पूजा दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी उचलायची असते योग्य पद्धतीने उत्तर पूजा करून साहित्याचं काय करायचं आहे हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा कारण आपण जरी पूर्ण पूजा केली असेल तर योग्य पद्धतीने तिची उत्तर पूजा ही व्हायलाच हवी तरच आपल्याला या पूजेचे पूर्ण फळ मिळतं त्यासाठी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पाहात त्याआधी चॅ चा, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा चला तर पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करूया शुक्रवारी सकाळी लवकर उठून स्वच्छ अंघोळ करून आपली नित्यकामे आटवून आपली देवघरातील पूजा करायची आहे त्यानंतर आपण आपण पन जी पूजा गुरुवारची मांडलेली आहे तिथे यायचं आहे तिथेसुद्धा देवीला देवीसमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावायचा आहे तसेच स्वतःलासुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे त्याचबरोबर गणपतीला कलशाला विड्यावरती आपण जे काही लक्ष्मीकारक वस्तू पूजेमध्ये ठेवल्या आहेत त्या सर्वांवरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे धूपदीप ओवाळायचं आहे तसेच यावेळेस तुम्ही महालक्ष्मीची आरतीसुद्धा करायची आहे महालक्ष्मीला आरती करून घेतल्यानंतर धूपदीप ओवाळायचं आहे तर त्या देवीला काही तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही गोडाधोडाचा नैवेद्य दाखवू शकता तर नैवेद्यामध्ये तुम्ही खीर शिरा केला असेल तो दाखवू शकता किंवा मग तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य ठेवला तरीसुद्धा चालेल महालक्ष्मीला दूध नैवेद्य नैवेद्यसुद्धा अतिशय प्रिय आहे त्यामुळे तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकतात त्यानंतर मनोभावे देवी देवीला नमस्कार करून क्षमा मागायची आहे क्षमा याचना करायची आहे की हे व्रत करताना माझ्या हातून काही कळत न कळत चूक झाली असेल तर मला मनापासून क्षमा कर तुझी कृपादृष्टी आमच्यावर आणि आमच्या कुटुंबावर सदैव असू दे अशी प्रार्थना करायची आहे आणि मग त्यानंतर आपण ही पूजा विसर्जित करणार आहोत त्यानंतर पूजेमध्ये आपण जी काही फुलं पानं हार हार वेणी हे वापरलेले आहे तर ते सर्व एका ताटामध्ये सर्वात आधी काढून घ्यायचं आहे तर त्यान हे सर्व पानं फुलं आहे ती एखाद्या आपण पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा मग तुम्ही आपल्या घराच्या बाहेर एखादं गार्डन असेल तिथे सुद्धा तुम्ही एखादा खड्डा करून तिथे ही पानं फुलं आहे ती पुरू शकता किंवा मग एखाद्या झाडाच्या मुळाशी सुद्धा तुम्ही ही पानंफुलं आहेत ती टाकू शकता तुम्ही गावाकडे राहत असाल तर रानात सुद्धा ही तुम्ही पानफुलं वापरलेली आहेत पूजेमध्ये तीसुद्धा विसर्जित करू शकता जी आपण पूजेमध्ये फळे ठेवलेली आहेत तर ती तुम्ही प्रसाद म्हणून सर्वांनी घरातल्या वाटून खायची आहेत तसेच तुम्ही गणपतीची मूर्ती वापरली आहे किंवा गणपतीकारक तुम्ही सुपारी ठेवली असेल तर ती जागच्या जागी ठेवून द्यायची आहे किंवा देवघरामध्ये मूर्ती गणपती बाप्पांची ठेवून द्यायची आहे तसेच लक्ष्मीकारक ज्या काही तुम्ही वस्तू वापरलेल्या आहेत जसे की श्रीयंत्र असेल कमळगट्ट्याची माळ असेल अजून काही तुम्ही इतर वस्तू वापरली असेल गण महालक्ष्मीची मूर्ती असेल या सर्व वस्तू आपल्या देवघरामध्ये दे जागच्या जागी ठेवून घ्यायच्या आहेत जर पूजेमध्ये तुम्ही प्रसादामध्ये गुळखोबरे वापरल्या गुळखोबरे नैवेद्यासाठी ठेवले असेल ते सुद्धा काढून घ्यायचे आहे ते सुद्धा तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे तसेच लक्ष्मी मातेसमोर जो विड्या मांडलेला आहे तर ते विड्यामधील जे काही वस्तू आपण वापरले आहे ते एखाद्या छोट्याशा डब्यामध्ये ठेवून द्यायच्या आहेत पूजेमध्ये जे व्रतकथेचं पुस्तक आहे तेसुद्धा आपण जपून ठेवायचं आहे माता लक्ष्मीचा फोटो असेल तोसुद्धा तो जागच्या जागी ठेवून द्यायचा आहे आणि प्रसाद म्हणून तुम्ही खीर वगैरे ठेवलेली आहे तर तीसुद्धा तुम्ही प्रसाद म्हणून करू शकता तर आपण जो देवीचा मुखवटा वगैरे लावलेला आहे तो सुद्धा का काढून घ्यायचा आहे त्यापूर्वी देवीला नमस्कार करायचा आहे देतू अखंड अदृश्य रूपात आमच्या घरामध्ये असाच वास कर अशी देवीला मनापासून प्रार्थना करायची आहे जी काही माझ्या हातून तुझी साधीबोळी सेवा झालेली आहे ती मानून घे आणि अशीच कायम तुझी सेवा माझ्या हातून अशीच घडावी कधीच मी उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही अशा आशीर्वाद देवीकडून मागायचा आहे आणि त्यानंतर आपण जे काही नारळ वगैरे कलशावर ठेवलेला आहे तो नारळ वगैरे काढून घ्यायचा आहे मुकोटा काढून घ्यायचा आहे आणि नारळ आपण पाण्यामध्ये विसर्जित करू शकता कि तर तसेच देवीला जे दागिने घातलेले आहेत ते तसेच ठेवून द्यायचे आहेत आणि कलशातील पाणी फुलांच्या साह्याने प्रवेशद्वारापासून आपल्या घरामध्ये पूर्ण घरभर शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी तुम्ही तुळशीला घालू शकता किंवा इतर कुठल्याही झाडाला तुम्ही हे पाणी घालू शकता तर तुळशीलासुद्धा हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा आहे आणि कलशातील नाणं सुपारी पण तसंच जपून ठेवायचं आहे तर कलशा खाली ठेवलेले जे तांदूळ आहेत ते सुद्धा तुम्ही आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये आहे ते तसेच तुम्ही वापरू शकता जे काही तांदूळ वगैरे खाली थोडेसे सांडलेले आहेत किंवा मग हळदी कुंकू वगैरे आपण घातलेलं ते तांदूळ थोडे बाजूला करून घेऊन ते पक्ष्यांना तुम्ही खायला द्यायचे आहेत त्यानंतर आपण पाट उचलून घ्यायचं आहे वस्त्र आहे ते जागच्या जागी ठेवायचं आहे आणि जिथे आपण स्वस्तिक काढलेलं होतं तिथे दीप अगरबत्ती दाखवून मनोभावे नमस्कार करायचा आहे तर अशा रीतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला योग्य पद्धतीने उत्तरपूजा कशी करायची आणि साहित्याचं काय करायचं अशी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छान छानही माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद श्री स्वामी समर्थ